वाटाण्यांचा सीझन संपत आला आहे, त्यामुळे आता आपण वर्षभरासाठी वाटाणे स्टोअर करणार आहोत. वाटाणे स्टोअर करण्यासाठी एकसारखे वाटाणे घ्यायचे आहेत. छोटे वाटाणे लवकर शिजतील आणि मोठे वाटाणे कच्चे राहतील, त्यामुळे स्टोअर केल्यानंतर त्यांना बुरशी येते किंवा ते जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे वाटाणे घेताना एकसारखा वाटाणा घ्यायचा आहे. चला तर आता आपण वाटाणे स्टोअर कसे करायचे ते बघूयात. मी इथे दोन किलो वाटाणे घेतलेले आहे. आपल्याला बर्फ लागणार आहे किंवा तुम्ही गार पाणी पण करून ठेवू शकता. दोन मोठे चमचे मीठ आणि दोन मोठे चमचे साखर घ्यायची आहे. वाटाणे स्टोअर करण्यासाठी झिपलॉक पाऊच घ्यायचे आहेत. हे नसतील तर तुम्ही साध्या कॅरी बॅगला रबर बँड लावून पॅक करू शकतात. वाटाणे कसे उकळायचे ते बघूयात. वाटाणे उकळण्यासाठी मोठ्या भांड्यात वाटाणे बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर त्यात आपण दोन किलो वाटाण्यासाठी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे साखर घेतली आहे. साखरेमुळे वाटाण्याला चव तर राहतेच, त्याचा रंग सुद्धा जसाच तसा राहतो. उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पाणी गार करून घेणार आहोत. पाणी पसरत भांड्यात घ्यायचं आहे, म्हणजेच वाटाणे टाकल्यानंतर ते पटकन गार होतील. पाण्याला उकळी आलेली आहे, वाटाणे टाकून घेणार आहोत. वाटाणे आपल्याला फुल गॅसवर दोन मिनिटं उकळून घ्यायचे आहेत. आत्ता वाटाणे टाकल्यानंतर ते खाली बसले, सगळे वाटाणे वर आले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ वाटाणे शिजवले तर त्यांना बुरशी येते, ते खराब होतात, ते जास्त दिवस टिकत नाही. एक मिनिट झालेला आहे. आता आपण वरचे वरचे वाटाणे काढून घेणार आहोत. वरचे वाटाणे काढेपर्यंत खालचे वाटाणे वर येतील. वाटाणे लगेच आपल्याला गार पाण्यात टाकायचे आहेत. वरचे वरचे वाटाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. सगळे वाटाणे वर आलेले आहेत. दोनच मिनिटं आपल्याला वाटाणे उकळून घ्यायचे आहे. सगळे वाटाणे आपण गार पाण्यात टाकून घेतलेले आहेत. गार पाण्यात टाकल्यामुळे वाटाण्याचं शिजण्याची प्रोसेस बंद होते आणि वाटाणे जास्त दिवस टिकतात. वाटाणा जास्त शिजला तर तो फ्रीजमध्ये सुद्धा खराब होतो, त्याला बुरशी येते. म्हणून बर्फाच्या पाण्यात मोकळ्या भांड्यात टाकायचा आहे, म्हणजे तो पटकन गार होतो. आता आपण वाटाणे पाण्यातून काढून घेणार आहोत. वाटाण्याचं पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत. पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. दोन ते तीन तास किंवा रात्रभर आपण सुकून घेऊया किंवा ड्रायरने सुद्धा सुकवू शकतात. नितळून घेतलेले वाटाणे आपण कॉटनच्या कपड्यावर तुम्ही रात्रभर सुद्धा वाळायला ठेवू शकता. वाटाण्याचं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. वाटाणे आपल्याला फॅन खाली सुकवायचे आहेत, उन्हात सुकवायचे नाहीत. आपण हे पूर्ण पाणी निघेपर्यंत दोन ते तीन तास वाटाणे सुकवून घेणार आहोत किंवा तुम्ही ड्रायरने सुद्धा याचं पाणी सुकवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण वाटाणे तीन ते चार तास पूर्ण ड्राय करून घेतलेले आहेत, म्हणजे यात एवढासाही मॉइश्चर नाहीये. आणि असे छोटे छोटे झिपलॉक बॅग बनवून फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. एका वेळेस एक पाऊच काढून वापरता येईल एवढे छोटे पाऊच बनवून घेतलेले आहेत. अगदी थोडे वाटाणे लागतील त्यावेळेस छोटा पाऊच जास्त क्वांटिटीत वापरायचा, थोडा मोठा पाऊच असे पाऊच बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही छोट्या कॅरी बॅगमध्ये भरून रबरने पॅक करून सुद्धा फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकतात किंवा अशा एअरटाईट कंटेनरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. अशा प्रकारे आपण हिरवे वाटाणे वर्षभर टिकवू शकतो आणि खाऊ शकतो. आपण आता हे सगळे पाऊच आणि कंटेनर फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.